नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण खूप साऱ्या लेयर्सची दालबट्टी बनवणार आहोत, तेही खूप साध्या सोप्या पद्धतीने. आणि लेयर्स कसे सोडायचे तेही मी या पूर्ण व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या जे मी सांगितलेल्या टिप्स वगैरे आहेत त्या तुमच्या सुटू नयेत म्हणून. तर इथे मी घेतलेलं आहे 2 कप गव्हाचं पीठ. तर मोठे कप होते, तुम्हाला किती लागते त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये मी अगोदर घातलेलं आहे चवीप्रमाणे मीठ आणि आपल्याला तेल घालायचं आहे खुसखुशीत करण्यासाठी आणि आपल्याला 1 चमचा दही टाकायचा आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे बेकिंग सोडा. आता पूर्ण तेल आपल्याला जे आहे त्या जे पिठाला आहे त्याच्या प्रकारे चोळून चोळून लावून घ्यायचं आहे. तर तेलामुळे काय खुसखुशीत होतात आणि मस्त फुलतात आणि दह्यामुळे मस्त फुलतात, म्हणून इथे दही टाकलेलं आहे. तर नक्की टाका. त्याच्यानंतर आता थोडं थोडं पाणी टाकायचं आपल्याला आणि घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त सैलसर नका मळू, घट्ट दाटसर असं पीठ मळा. तर थोडं थोडं पाणी टाका, एकदम जास्त टाकू नका, नाहीतर मग पीठ जे आहे ते पातळ होऊ शकतं. तर या प्रोसेसला आपल्याला किंवा ह्या रेसिपीला आपल्याला घट्ट पीठ लागणार आहे, म्हणून घट्ट मळा. तर पाहू शकताय मी एवढं घट्ट अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. चोळून चोळून आपल्याला छान असा एकजीव करून गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे मी अशा प्रकारे गोळा बनवून घेतलेले आहे पिठाचा. आता ह्याला आपल्याला मऊ होण्यासाठी 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून साईडला ठेवायचं आहे, म्हणजे पिठाचा गोळा मऊ होईल. तोपर्यंत आपण इकडे डाळीचं कुकर लावून घेऊयात. तर इथे मी 2 प्रकार घेतलेले आहेत डाळीचे, एक म्हणजे तुरीची घेतलेली आहे आणि एक म्हणजे डाळ म्हणजेच हरभरा डाळ घेतलेली आहे. तर दोन्ही डाळी मी इथे कुकरच्या भांड्यात घालून छान धुवून 2 ते 3 वेळेस धुवून छान मी कुकरला लावून घेतलेले आहेत. तर त्या पाण्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद टाकायचे, दुसरं काहीच टाकायचं नाही. आधी कुकरला लावून घ्यायचं आहे. 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे मी टोमॅटोचा प्युरी बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी इथे मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, छोटासा अद्रकचा तुकडा आणि त्याच्यानंतर एक लाल टोमॅटो अशा प्रकारे कापून टाकलेला आहे आणि ते मिक्सरला फिरून आपल्याला छान त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पाहू शकताय गव्हाचं पीठ जे आपण छान मळून ठेवलं होतं ते खूप मऊ झालेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याला अजून थोडंसं हाताला तूप लावून छान मळून घेतलेलं आहे. अजून मऊ करते त्याला, जितकं जास्त मळता येईल तितकं जास्त अशा प्रकारे हाताने छान मळून घ्या त्याला. त्याच्यानंतर मी अजून कोळपाटावर मळून घेते, पाहू शकताय मस्त मऊ असं पीठ झालेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यातला एक छोटासा गोळा आपल्याला काढायचा आहे आणि हातावर आपल्याला अशा प्रकारे छान त्याला गोल करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आकार देऊन त्याचा एक कुंडा बनवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा जे पिठाचा गोळा आहे ते कोरड्या पिठामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचा आहे, गव्हाचं कोरडं पीठ. त्याच्यानंतर मोठी अशी याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे मोठी अशी मी आता चपाती लाटून घेणार आहे.
पातळ चपाती आपल्याला बनवायची नाही, मध्यम आकाराची चपाती पाहिजे. तर अशा प्रकारे लगेच लाटल्या जातं आणि घट्ट असल्यामुळे पाहू शकताय तुम्ही चिकटत पण नाही येते. तर अशा प्रकारे मी एक चपाती लाटून घेतलेली आहे. पाहू शकताय तुम्ही एवढी मोठी पूर्ण कोळपाट भरून मी चपाती लाटून घेतलेली आहे. आता ही एक चपाती झालेली आहे, पण आपल्याला अशाच प्रकारे दुसऱ्या दोन लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे एक तर झालेली आहे, आता ही साईडला ठेवणार आहे एका प्लेटमध्ये मी. तर आता इथे एक प्लेटमध्ये मी याला साईडला ठेवते आणि दुसरी ही अशाच प्रकारे एवढ्याच साईजची आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे मी दुसरीही लाटून घेते आहे. फटाफट आपल्याला दुसरी लाटून घ्यायची आहे. तर इथे दुसरीही मी छान लाटून घेतलेली आहे तेवढ्याच साईजची. आता ही पण मी साईडला ठेवणार आहे. त्याच्यानंतर तिसरीही लाटून घ्यायची आहे. तर इथे तिसरी लाटून घेतलेली आहे मी. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपलं जे तेल असतं ते ह्याच्यावर टाकायचं आहे थोडंसं. त्याच्यानंतर पूर्ण चपातीला तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळीकडे मी तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कोरडं गव्हाचं पीठ आहे ते आपल्याला ह्याच्यावर टाकून घ्यायचं आहे, म्हणजे एकमेकांना चपाती चिकटू नये आणि लेयर्स आपल्या छान पडाव्या म्हणून. तर मस्त कोरडं गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे सगळीकडे. आता ती चपाती आपण जे लाटून ठेवल्यात साईडला दोन, त्याच्यावर एक आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावर पण आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि पूर्ण तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर सगळीकडे हे तेल मी लावून घेतलेलं आहे आणि अजून आपल्याला तीच प्रोसेस रिपीट करायची आहे. आता कोरडं पीठ ह्याच्यावर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय सगळीकडे मी आता हे कोरडं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता तिसरी चपाती आपल्याला ह्याच्यावर टाकून घ्यायची आहे. आता ह्याच्यावरही आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे, चमचाभर, आणि पूर्ण सगळीकडे आपल्याला चपातीला लावून घ्यायचं आहे. पूर्ण चपाती अशा प्रकारे लावून घेतलेली आहे मी. अजून याच्यावर मी कोरडं पीठ टाकून घेते आहे. पाहू शकताय सगळीकडे आता कोरडं पीठ टाकून घेतलेलं आहे. बिलकुल चपाती चपातीला चिकटणार नाही. आता आपल्याला ह्याची एक लोरी बनवून घ्यायची अशा प्रकारे. तर पाहू शकता इथे एक छान अशी लोरी बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. एकाच साईजमध्ये अशा प्रकारे मी कट करून घेते आहे.
तर एवढे साईजमध्ये मी कट करून घेतलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि राहिलेल्या पिठाचं जे आहे तसंच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर सगळे मी राहिलेल्या पिठाचं पण बनवून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला जे असं करून ठेवलं आहे आपण त्याच्या जे कडा आहेत अशा प्रकारे आतमध्ये घालायचे आहे. जास्त प्रेस करू नका, नाहीतर जे लेयर्स असतात एकमेकांना चिटकतात आणि लेयर्स नाही सुटणार, म्हणून आपल्याला अगदी हलक्या हाताने त्याला मुरडून घ्यायचा आहे आणि गोल आकार द्यायचा आहे. पाहू शकताय सगळ्याला मी मुरडून अशा प्रकारे गोल आकार दिलेला आहे. त्याच्यानंतर एक चाळणी घेतलेली आहे, चाळणीमध्ये आपल्याला अशा प्रकारे ठेवायचं आहे. हवं तर तुम्ही स्टीमरमध्ये पण स्टीम करून घेऊ शकता, तर माझ्याकडे स्टीमर नाही म्हणून मी ते चाळणीत करते आहे. त्याच्यानंतर चाळणीला जर चिकटत असं वाटत असेल तर तुम्ही चाळणीला थोडंसं तेल ग्रीस करून घेऊ शकता, पण इथे ह्या चाळणीला चिकटणार नाही म्हणून मी काय तेल लावून घेतलेलं नाही. त्याच्यानंतर एक कढई ठेवली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि स्टँड ठेवलेलं आहे. स्टँडवर ही चाळण ठेवायची आपल्याला आणि झाकून ठेवायचं आहे. आता 10 मिनिट छान याला वाफवून घेऊयात. वाफवल्यानंतर त्या गोळ्यांचं जे आहे पिठाच्या तर दुप्पट साईज होते, पाहू शकताय तुम्ही किती मस्त फुललेत, किती मध्ये स्पेस होता तर पूर्ण स्पेस हे झालेला आहे, मस्त फुलल्या गेलेले आहेत. तर खूप छान झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. अशाच प्रकारे नक्की बनवा तुम्ही. आणि मस्त लेयर्स पण सुटलेले आहेत. आता ह्याला आपल्याला साईडला ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत पुढची प्रोसेस आपल्याला नाही करायची. तर आता हे थंड होण्यासाठी मी असंच सोडून देणार आहे, फक्त याला खाली उतरून ठेवणार आहे. तर खाली उतरून एका प्लेटमध्ये मी काढलेले आहेत. तर पाहू शकता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर सगळे आता इथे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आणि याला थंड होण्यासाठी 4 ते 5 मिनटं असंच ठेवूयात. तोपर्यंत आपण तिकडे डाळ बनवून घेऊयात. तर आमच्याकडे तिखट डाळ लागते म्हणून मी थोडीशी याला फोडणी देणार आहे. तुम्हाला जर सपक डाळ लागत असेल तर तुम्ही याला लसूण जिरे मोहरीची फोडणी देऊ शकता, पण इथे लाल तिखट मी घालणार आहे. त्याच्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल मोठे 2 चमचे, त्याच्यानंतर मोहरी टाकले अर्धा चमचा, त्याच्यानंतर जिरे टाकले तर अर्धा चमचा. जिरे मोहरी छान कडले गेलेले आहेत. त्याच्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या होत्या खलबत्त्यामध्ये, ते टाकलेले आहेत. लसूण खूप जास्त टाका, लसणाने टेस्ट खूप छान येते. त्याच्यानंतर टोमॅटो, हिरवी मिरची आणि आपण अद्रक मिक्सरला लावून छान प्युरी करून घेतली होती, ती प्युरी इथे आपल्याला टाकायची आहे. तर आता पूर्ण ह्या मिक्स करून घेऊया तेलामध्ये.
तर पाहू शकताय मस्त मिक्स झालेली आहे प्युरी आता आपली. थोडा वेळ छान टोमॅटोला शिजवून घेऊयात, जास्त वेळ नाही लागणार टोमॅटो शिजायला. त्याच्यानंतर इथे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी घातलेला आहे अथर्व मसाला अर्धा चमचा, काश्मीरी रेड चिली पावडरचे म्हणजे कलर येण्यासाठी मी 2 चमचे घातलेले आहेत. त्याच्यानंतर घातलेला आहे धना पावडर, जिरा पावडर घातलेला आहे. तर एवढेच मसाले आपल्याला टाकायचे आहेत. तुम्हाला वाटलंच तर काळा मसाला तुम्ही टाकू शकता. आणि गरम मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा. आता पूर्ण मसाले मी मिक्स केलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला डाळ कुकरमधून काढायची आहे आणि छान ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तही त्याला बारीक करू नका, थोडी थोडी डाळ राहिली पाहिजे, खूप छान लागते. म्हणून मी अगदी थोडंसं ह्याला प्रेस करून छान मिक्स करून घेते आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे लवकर मिक्स होते डाळ. तर डाळ छान मिक्स झाली आहे, थोडी थोडी डाळ त्याच्यात राहिलेली आहे, मी पूर्ण त्याला मिक्स नाही केलेला आहे. आता आपला मसालाही रेडी आहे. त्या मसाल्यांमध्ये आपण डाळ टाकून देऊयात. तर इथे पूर्ण डाळ मी मसाल्यांमध्ये टाकलेली आहे. आता मिक्स करून घेऊयात. पाहू शकताय मसाल्यांमध्ये छान डाळ मिक्स झालेली आहे. थोडंसं घट्ट वाटतंय मला, म्हणून मी इथे काय करणार आहे, पाणी टाकणार आहे. अगदी थोडंसं पाणी टाकणार आहे, 1 कप म्हटलं तरीही चालेल. तर पाहू शकताय आपलं हे डाळ रेडी आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकूयात. त्याच्यानंतर मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकूयात आणि ह्याला छान उकळी येऊन घेऊयात. तर पाहू शकताय कलरही खूप छान आलेला आहे आपल्या डाळीला. आता मस्त उकळी पण आलेली आहे आणि आपली डाळ ही रेडी झालेली आहे. पाहू शकताय दाटसर अशी, जास्तही पातळ नाही किंवा जास्तही घट्ट नाही, अशाच प्रकारे आपल्याला डाळ पाहिजे. तर मस्त ही टेस्टी डाळ रेडी झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याला झाकायचं आहे आणि साईडला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर इथले जे बट्टी आहेत आपली ते ह्या थंड झालेले आहेत. पाहू शकताय तुम्ही, माझी मुलगी आली होती ट्युशनवरून आणि तिला आता हे काय बनवलीस मम्मी म्हणून तिला बॉल असल्यासारखं वाटत होतं, तर ती हातात घेऊन खेळत होती. त्याच्यानंतर मध्ये तिला लुडबुड करायचंच असतं मी स्वयंपाक करताना. आता इथे एक बट्टी घेतलेली आहे मी आणि तुम्हाला कापून दाखवते. पाहू शकताय किती छान लेअर सुटलेले आहेत. एका प्लेटमध्ये मी अशा प्रकारे सगळ्या बट्ट्या आपल्याला आता अशाच प्रकारे कापून घ्यायच्या आहेत. पाहू शकताय लेयर्स किती छान सुटलेले आहेत, किती छान लेअर सुटलेले आहेत. सगळ्याच बट्टीला खूप छान लेअर सुटलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता हे सगळ्याच बट्ट्या मी अशा प्रकारे कापून घेणार आहे.
तर पाहू शकताय मस्त लेअर सुटलेले आहेत. तर सगळ्या बट्ट्या मी आता अशा प्रकारे कापून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवली आहे. आता कढईमध्ये मी तेल टाकून घेणार आहे. तर तळण्यासाठी आपल्याला तेल ठेवायचं आहे. तर आता तेल गरम होण्याची वाट बघूयात. तेल खूप गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला बट्टी टाकून घ्यायची आहे. तर जेवढ्या मावतील तेवढ्या बट्ट्या टाकून घ्या, पण आता पटकन आपण पहिल्यांदाच तळतोय म्हणजे म्हणून मी काय करणार आहे, 4 बट्ट्या किंवा 5 बट्ट्या टाकून घेणार आहे, जास्त एकदम नाही तळणार आहे. तर आता इथे बट्ट्या मी टाकून घेतलेल्या आहेत. आता ह्याला छान पहिल्यांदा थोडंसं तळून घेऊयात, त्याच्यानंतरच आपण पलटवून घेऊयात. एकदम टाकल्या टाकल्या नाही पलटवायचं. तर पाहू शकताय थोड्या वेळाने मी पलटवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे. तर पाहू शकताय बट्टेला मस्त कलर येत आहे आणि पदर पण छान सुटलेले आहेत, लेअर सुटलेले आहेत भरपूर सारे. तर आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळीकडून कलर जे आहे बट्टीचा ते सेम येईल. तर पाहू शकताय मस्त बट्टी तळून रेडी आहे, मस्त लेअर सुटलेले आहेत. आता ह्या मी साईडला काढून घेणार आहे आणि अशाच प्रकारे राहिलेल्या ज्या आहेत ते तळून घ्यायच्यात आपल्याला. तर सगळे मी जे बट्ट्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत आणि ते ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपलं जे डाळ आहे ती थोडी गरम करून घेतलेली आहे मी आणि पाहू शकताय सर्व करते मी दाल बट्टी आणि मस्त तूप, असं गावरान तूप, देसी तूप आमच्या घरचंच आहे. आणि ही दाल बट्टी खूप मस्त झाली होती, लेअर्सही भरपूर सुटले होते आणि कुरकुरीत झाली होती. तर पाहू शकताय माझ्या मुलांना खूप आवडली. तुम्ही दाल बट्टी अशा प्रकारे सर्व करू शकता. एक प्लेट घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे बट्टी टाकून घ्यायची आहे. तर पाहू शकताय मस्त कुरकुरीत आणि मऊसुद्धा आहे ही बट्टी. त्याच्यानंतर आपल्याला डाळ टाकून घ्यायची आहे. भरपूर खूप अशी मी डाळ टाकणार आहे, मला खूप आवडते. त्याच्यानंतर टाकायचं आहे भरपूर सारं तूप आणि ही डाळ बट्टीची recipe रेडी आहे खाण्यासाठी. मी पाहते त्याची चव कशी झाली आहे. तर खूप मस्त झाली होती ही दाल बट्टी. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. कोणी नवीन असेल, पहिल्यांदा चॅनलवर आलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.